YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. निवडणुकीच्या अगोदर सर्व महिलांना सरसकट पैसे देण्यात आलेले होते, परंतु त्यावेळेस वेळ कमी होता, त्यामुळे कागदपत्रांची पडताळणी व्यवस्थित झालेली नव्हती. आता निवडणुकीनंतर शपथविधी झाल्यानंतर माझी लाडकी बहीण योजना हप्ता देण्यात येणार आहे, परंतु हप्ता देण्याच्या अगोदर कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहेत. त्यामध्ये कोणत्या महिला अपात्र होऊ शकतात या संदर्भात पुढे आपण पाहू. लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्डचा वापर केलेला आहे, त्या महिला अपात्र होणार आहेत. योजनेतील लाभार्थी महिलांची पुन्हा पडताळणी होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात तसे प्रशासनाला आदेश देण्यात आलेले आहेत. एकाच रेशनिंग कार्डवर नाव असलेल्या दोन महिलांनी सहभाग नोंदवला असल्यामुळे दोनदा पैसे गेलेले आहेत. तसेच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत, त्याही महिलांनी पैसे घेतलेले आहेत. दोन्ही योजनांपैकी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्यामुळे पडताळणी केली जाणार आहे. पडताळणी झाल्यानंतर नक्की किती हप्ता येणार आहे ते पहा.
माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही 1500 पर्यंत थांबणार नाही. तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल, 1500चे 2000 होतील, 2000चे 2500 होतील, 2500चे 3000 होतील, किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे.
मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना.
त्यामुळे ज्या महिलांनी व्यवस्थित कागदपत्रे दिलेली आहेत त्या महिलांना काही काळजी करण्याचं कारण नाही. या योजनेचा खरा उद्देश गोरगरीब महिलांना पैसे मिळणे हा आहे. त्यामुळे श्रीमंत महिलांनी या योजनेचा लाभ घेऊ नये. ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरदार आहेत, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे ही योजना कंटिन्यू चालू राहू शकते. परंतु जर शासनाला फसवले तर शासन तरी कसे इतके अमाऊंट प्रत्येक महिलांना देणार आहे, कारण का त्यांनाही निधी उपलब्ध करून द्यावा लागणार आहे. महायुती सरकारला याची पुरेपूर जाणीव आहे की लाडक्या बहिणींमुळे आपला विजय झालेला आहे.
लाडकी बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली, सक्का लाडका भाऊ. आता बाकी ज्यांनी विरोध केला ते सावत्र भाऊ झाले, पण मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर, आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली. ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते.
जवळपास 25-30 मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली. नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या. त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले.
परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाही आहे. ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो, ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत. त्याच्यामध्ये बदल काही करण्याची आवश्यकता नाही.
त्यामुळे शपथविधी मुख्यमंत्र्यांचा झाल्यानंतर सर्व महिलांच्या अकाउंटवरती पैसे येणार आहेत, परंतु ज्या महिला अपात्र आहेत त्यांच्या अकाउंटवरती पैसे येणार नाहीत. धन्यवाद.